नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नवऱ्याला मारण्यासाठी फेकलेला त्रिशूल थेट अकरा महिन्यांच्या बाळाला लागल्यानं त्याचा मृत्यू झालाय. ही हृदयद्रावक घटना दौंडमधील कडेगाव भागात घडली. प्रथमदर्शनी हा अपघात वाटत असला तरी यामध्ये अंधश्रद्धेच्या अँगलनेही तपास सुरू आहे. दौंड तालुक्यातील कडेगावच्या आंबेगाव पुनर्वसन भागात ही धक्कादायक घटना घडली. नितीन मेंगवडे यांची पत्नी पल्लवी हिच्याशी वाद सुरू होते. हे वाद टोकाला गेल्यानं सचिन यांची भाऊजय भाग्यश्री ही त्यांच्या अकरा महिन्यांच्या मुलाला कडेवर घेऊन भांडण सोडवण्यासाठी गेली. त्यावेळी पल्लवीने रागाच्या भरात नितीन यांच्या दिशेनं त्रिशूल फेकला. मात्र नितीनने त्रिशूल चुकवल्यानं तो थेट चिमुकल्याच्या डोक्यात लागला. प्रचंड रक्तस्राव होऊ लागल्यानं या चिमुकल्याला लगेचच रुग्णालयात दाखल करण्यात आलं. मात्र उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. अवधूत मेंगवडे असे या बाळाचं नाव आहे. दरम्यान या घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली आणि त्यावेळी ज्या त्रिशूलनं अवधूत जखमी झाला त्या त्रिशूलवरील रक्त आणि जमिनीवर पडलेले रक्त पुसून ठेवलेलं होतं. पुरावे नष्ट करण्यासाठी हे प्रयत्न केल्याचा अंदाज पोलिसांना आहे. त्यामुळेच पोलिसांनी या प्रकरणी गुन्हा दाखल केला असून यामध्ये अंधश्रद्धेचा काही प्रकार आहे का याचाही तपास सुरू आहे.
यवत पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये केडगाव या ठिकाणी एक आंबेगाव पुनर्वसन नावाची एक वसाहत आहे. त्या ठिकाणी काल एक दुर्दैवी घटना घडलेली आहे. यामध्ये एक लहान मुलगा ज्याचं नाव आदी अवधूत अवधूत सचिन मेंगावडे हा त्या घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेला आहे. घटना अशी झालेली आहे की याच्यामध्ये मयत जो अकरा वर्षाचा मुलगा आहे त्याचे चुलते आणि चुलती यांचं नाव पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे हे घरी त्यांची घरगुती कारणावरून भांडणं चालू होती आणि त्या ठिकाणी ती भांडणं का चाललेली आहेत हे पाहण्यासाठी या मुलाची आई भाग्यश्री मेंगावडे त्याला कडेवरती घेऊन तिथं गेली असता ते भांड ते भांडण चालू असताना यातील त्या मैता मयत मुलाची जी चुलती आहे तिनं रागाच्या भरात त्या ठिकाणी ती देवपूजा करत असताना एक त्रिशूळ फेकून मारला आणि तो त्रिशूळ त्या मुलाच्या डोक्यामध्ये लागून त्या ठिकाणी त्याला गंभीर जखम झाली. त्यानंतर त्याला औषधोपचारासाठी केडगाव तसेच लोणी काळभोर या ठिकाणी हलवण्यात आलं होतं, परंतु दुर्दैवानं तो वाचला नाही. आणि सदर प्रकरणामध्ये आरोपी पल्लवी मेंगावडे आणि नितीन मेंगावडे या दोघांनाही आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील कारवाई तपासाची पुढील कारवाई करून घेत आहोत.
सर याच्या सर याच्यामध्ये अंधश्रद्धा वगैरे त्याचं काय आ, समोर येते का? तसं काय आहे का?
नाही नाही अंधश्रद्धा आणि असा कुठलाही विषय नाही. हा स्पॉन्टेनियस ॲक्ट झालेला आहे. रागाच्या भरात नवरा बायकोंच्या भांडणामध्ये काहीतरी बायकोनं एक काहीतरी वस्तू फेकून मारली, त्यावेळी ती देवपूजा करत असताना हाताजवळ त्रिशूळ असल्यामुळे ते फेकून मारलेलं आहे. यामध्ये कोणताही अंधश्रद्धेचा विषय नाही.
आरोपींना अटक करण्यात आली का?
आरोपींना ताब्यात घेतलेला आहे.
सर, ही नेमकी भांडणं कशाहून झाली होती त्यांच्या, असं काय सांगता?
भांडण त्यांचं घरगुती विषय असतात. नवरा बायकोचं भांडण, कधी एकमेकावरती शक घेणं किंवा इतर काही कारणं असतात, त्याच्यातून ते भांडणं झाली होती असं समजते.
पुण्याच्या दौंडमधून एक धक्कादायक घटना समोर येते. तर काय आहे घटना? दौंडच्या केडगावमधून आंबेगाव पुनर्वसन या ठिकाणी एक अकरा अकरा महिन्याच्या चिमुकल्याला या ठिकाणी त्रिशूल लागून आपला जीव गमावा लागला. तर काय आहे प्रकार? तर त्या ठिकाणी अवधूत मेंगावडे या अकरा महिन्याच्या बालकाच्या त्या त्या ठिकाणी चुलते आणि चुलती या दोघांमध्ये भांडणे सुरू होते. त्या ठिकाणी अवधूतची चुलती पल्लवी आणि अवधूतचे चुलते नितीन मेंगावडे ह्या दोघांमध्ये भांडण सुरू असताना नितीन मेंगावडे यांच्या पत्नीने पल्लवीने त्या ठिकाणी नितीन मेंगावडेंच्या दिशेने त्या ठिकाणी त्रिशूल हा फेकून मारला. त्यावेळेस त्रिशूल हुकवण्याच्या नादामध्ये त्या ठिकाणी सदरची भांडणं चाललेली असतानाच अवधूतची मम्मी आणि पल्लवीचे त्या ठिकाणी जाऊबाई भाग्यश्री त्या ठिकाणी भांडणे सोडवण्यासाठी आले होते आणि त्या ठिकाणी पल्लवीने आपल्या पतीला नितीनला त्या ठिकाणी त्रिशूल फेकून मारलेला. तो त्रिशूल हुकवण्याच्या नादामध्ये त्या ठिकाणी त्या भाग्यश्रीच्या कमरेला असणाऱ्या त्या लहानग्या चिमुकल्याला अकरा महिन्याच्या बालकाला तो त्रिशूल लागला आणि त्याच्यामध्ये डोक्याला त्या ठिकाणी जखम झाली. परंतु उपचारादरम्यान या ठिकाणी अकरा महिन्याच्या चिमुकल्याला आपला जीव गमावा लागला. या संदर्भात आता खरं तर दौंडच्या यवत पोलीस स्टेशनला नितीन मेंगावडे आणि पल्लवी मेंगावडे यांच्या दोघांच्या विरोधात सदोष मनुष्यवधाचा या ठिकाणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दोघांना पोलिसांनाही पोलिसांनी ताब्यातही घेतलेला आहे. पुढीलचा अधिक तपास आता पोलीस देखील करत आहेत. मी टॉप न्यूज मराठीसाठी सुंदर कुसाळकर, दौंड, पुणे.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहेत जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.